समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Shitole Nagar निमसोड तालुका खटाव येथील मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त पारंपरिक नामांकित हिंदकेसरी भव्य दिव्य ओपन बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. या मैदानात बकासूर आणि बावऱ्या या जोडीने प्रथम क्रमांकाचे बक्षीस पटकावले. अन्य विजेत्यांमध्ये सरकार ग्रुप लेंगरे 4242, विनायकदादा देशमुख लेंगरे यांचा घरचा साज महिन्या आणि शार्दूल कौशिक अभिषेक जितेकर दापोली पारगाव, रापूस ग्रुप पारगाव 1919, सचिन माळवे झरे करांचा टग्या आणि त्रिशा अतुल भगत धाकटा खांदा यांचा तानाजी या बैलगाड्यांचा समावेश आहे. विजेता बैलगाडी मालकांना अनुक्रमे 1,11,000, 81,000, 61,000, 41,000 आणि 31,000, 21,000 आणि 11,000 रुपयांचे रोख बक्षीस तसेच माजी सरपंच कैलासवासीय सोनबा शितोळे यांच्या स्मरणार्थ ढाली देण्यात आल्या. मैदानाच्या यशस्वीतेसाठी युवा कार्यकर्ते निलेश शितोळे, गणेश शितोळे, सुमित सांगवे, रामहरी मोरे, अभिजित निंबाळकर, प्राणील शितोळे, प्रमोद शितोळे, करण शितोळे, गणेश सांगवे, शुभम गायकवाड, अनिकेत शितोळे, ओंकार शितोळे, विकास शितोळे, अभिजित शितोळे, अक्षय गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. तर निमसोड सोसायटीचे माजी चेअरमन संजय शेठ शितोळे, माजी सरपंच सुभाष आबा शितोळे, नथुराम शितोळे, तानाजी गायकवाड, किसन शितोळे, दादासो शितोळे, दादासो सांगवे, मनोज शितोळे, बापूसो मोरे, सुरेश देवकर, सिद्धनाथ फडतरे, सदाशिव सांगवे, जगदीश सांगवे यांनी मार्गदर्शन केले. प्रकाश शितोळे, किरण शितोळे, दत्तात्रय शितोळे, अधिक मोरे, अजित पाटोळे, विक्रांत देशमुख, राजेंद्र मोरे, सचिन शितोळे, किशोर घराळ यांनी पंच म्हणून काम पाहिले. सुनील मोरे पेडगावकर, विकास जगदाळ यांनी धावते समालोचन केले. झेंडा पंच म्हणून धनावडे बापू यांनी काम पाहिले. युवा उद्योजक सूरज शितोळे यांच्यामार्फत ऑनलाईन प्रक्षेपण दाखवण्यात आले.
मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं सुंदर असं मैदान, ज्या मैदानामध्ये फक्त ऑनलाईन नोंद घेतली, मैदानामध्ये एकही नोंद नाही घेतली. ज्या मैदानामध्ये 46 गट झाले त्यातले 45 गट 7-7 न झाले, 46वा एक गट फक्त 9 न झाला. 46 गाड्या, 46 गटामध्ये 49 गाड्या पात्र झाल्या. 4 मध्ये सामना, 22 मध्ये सामना, 34 मध्ये सामना. 7 गाड्यांनी 7 सेमी पार, एकूण 49 गाड्यामध्ये 7 गाड्या फायनलसाठी पात्र झाल्या. आणि त्या 7 गाड्यांच्या मध्ये सीतेनगर केसरी भव्य आणि दिव्य फायनल फेरा सुटण्यासाठी सज्ज. बापू बघा एकदा संधी द्या बैलगाडी मालकांना, वेळ लावू नका. 1 नंबर तासावले मागे या, 9 नंबर तासावर ज्यांच्या हातात चाबूक आहे, काठी आहे, त्यांनी मागे या.
आणि असंच सहकार्य प्रत्येक मैदानाला बैलगाडी मालकाने चालकाने करायचे आहे. फक्त एक लक्षात ठेवा, आपलं क्षेत्र आहे, दुसरं कोणी येणार नाही गौरवशाली बनवायला, आपणच ते गौरवशाली बनवायचं आहे. त्यासाठी आपणच पुढे आलं पाहिजे. फक्त त्या मुख्या जनावरावरती कोणत्याही प्रकारचा अन्याय करायचा नाही. विना काठी, विना लाठी, विना चाबूक, विना टोचा. फक्त एवढं समीकरण लक्षात ठेवा. आपलं क्षेत्र आणि आपल्या क्षेत्राचे आपणच या ठिकाणी पालन करते आहात, एवढंच सूत्र लक्षात ठेवा. सोडा बैलगाडी मालक सहकार्य करा. 1 आणि 9, 1 आणि 9 वाले मागे या, कारण एक राखीव आहे आणि 9 मध्ये प्रेक्षक उभा आहे. ज्याला समजलं त्यांनी मागे या. हा बसलेले आता बसू द्या, उठू देऊ नका, फक्त पुढे येऊन देऊ नका अजिबात त्यांना, बसू द्या. आता बसलेत, सगळ्यांनी शिस्तीचं पालन केलं. गाड्या सुटल्या, लढत चालू आली. सुंदर असं मैदान श्री मायक्का देवीच्या यात्रेनिमित्त आयोजित केलेलं भव्य आणि दिव्य या मैदानाचा फायनल फेरा सुंदर अशा 7 गाड्या आणि 7 गाड्यांच्या मध्ये आठी तटी ची लढत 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 झाली. मागे बघा, बघा,
डोळ्याचं डोळ्याचं पारणं फिटेल अशी फायनलची लढत झाली दोन गाड्यामध्ये. कोण झाला फायनलचा 1 नंबरचा मानकरी? पाड्याल होते साखरवाडी सुजगावकर आणि आड्याल होते रिसवडकर. दोघात काटा किर लढत झाली. निकाल गेला कॅमेऱ्याकडे.
शांतता राखा. सकाळपासून जशी शांतता ठेवली तशी शेवटपर्यंत शांतता ठेवा. हा चार बैलाचा चार पायाचा माळा आहे. आज ह्यानं जिंकली, उद्या त्याने जिंकली, हे होत राहतं.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, विठ्ठल माने, निमसोड. समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.